हॅलो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपण आर टी ई संदर्भात बनवणार आहोत. आर टी ओचा तुम्हाला तर माहितीच आहे, आर टी ई म्हणजे right to education. R T E ही असं सुविधा आहे की ज्यांचं इन्कम सोर्स कमी आहे किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत त्यांना प्रायव्हेट स्कूल म्हणजेच इंग्लिश मिडियममध्ये शिकता यावं यासाठी सरकारची एक तरतूद असते की इंग्लिश स्कूलमध्ये जेवढा पण कोटा असतो त्याच्या पंचवीस टक्के कोटा हा राखीव ठेवला जातो आणि R T E through form भरले जातात आणि त्याच्यातून मुलांचा नंबर हा प्रायव्हेट स्कूलमध्ये लागत असतो. खरोखर हा खूप चांगला उपक्रम जो आहे तो सरकारद्वारे केला जातो. आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे आर टी ईची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात येत असते. दोन हजार चोवीस पंचवीस सालाची जी प्रवेश प्रक्रिया झाली होती त्याच्यामध्ये जर कोणी तुमचे अपत्य लहान असतील तर तुम्हाला माहितीच असेल की ती प्रक्रिया पार म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये चालू झाली होती आणि त्यानंतर मागच्या वर्षी आर टी ईची प्रोसेस व्हायला, त्यानंतर ॲड नंबर लागायला खूप उशीर झाला होता. जवळजवळ ऑ सप्टेंबर ऑगस्ट महिन्यापर्यंत हा घोळ चालू होता. तर त्यामुळे ह्या वर्षी भा महाराष्ट्र सरकारने चौदा जानेवारीपासूनच आर टी ईचे जे फॉर्म होते ते भरण्यासाठी ॲप्लिकेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू केले होते आणि त्याची शेवटची तारीख ही सत्तावीस जानेवारी होती. म्हणजे आत्ता आर टी ईचे फॉर्म तसे भरणं क्लोज झालेलं असतं, परंतु आणखी पालकांसाठी काही दिवस वाढीव म्हणून दोन फेब्रुवारीपर्यंत सरकारने ही मुदत वाढवली आहे. कारण अजूनही बरेचसे मुलं आहेत की ज्यांना ज्यांच्या पालकांना हे फॉर्म भरणं शक्य झालेलं नाही आहे किंवा त्यांना फॉर्म सुटलेत हेच माहीत नव्हतं आणि किंवा काही डॉक्युमेंटच्या अभावी त्यांनी हे फॉर्म भरले नव्हते आणि त्यासाठीच ही मुदतवाढ जी आहे ती सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर आता बरेचसे प्रश्न पडतात जे नवीन असतात आणि ज्यांना आर टी ईबद्दल माहीत नसतं, असंच सोशल मीडिया किंवा इकडून तिकडून ऐकलेलं असतं. बरेचसे प्रश्न पालकांच्या मनात असतात की आपण आर टी ईचा फॉर्म भरू शकतो का, हा पहिला प्रश्न असतो, किंवा कोण भरू शकतं. तर सगळ्यात पहिला आर टी ईचा फॉर्म भरण्यासाठी तो मुलगा म्हणजेच त्याचे आई वडील हे महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे, त्याच्याकडं म्हणजे तो महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे सगळ्यात पहिलं. त्यानंतर घरचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे एक लाखाच्या आतमध्ये पाहिजे किंवा केशरी रेशनधारक ते कुटुंब पाहिजे, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत असं तुम्ही तुमचं कुटुंब पाहिजे तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला म्हणजे हा फॉर्म जेव्हा भरायचा आहे त्याच्यात वयोमर्यादासुद्धा आहे. तीन ते पाच वर्षासाठी जी जी वयोमर्यादा आहे ती सिनियर के जी यू के जीसाठी आहे आणि सहा ते सात वर्षाची जी वयोमर्यादा आहे ती तुमची फर्स्टसाठी आहे आणि आर टी ई तर्फे तुम्हाला जवळजवळ आठवीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते मोफत केलं जातं. म्हणजे तुम्हाला फक्त ट्युशन फी भरावी लागते, बाकीचे जे पैसे असतात ते गव्हर्मेंट पे करत असते. म्हणजे आठ हजार रुपये इतकी फी तुम्हाला भरावी लागते. बाकी शैक्षणिक शैक्षणिक कुठलाही खर्च तुम्हाला येत नाही. गणवेश, वह्या, पुस्तकं हे मात्र आपण आपल्यालाच घ्यावं लागत असतं. तर आजचा व्हिडिओ बनवायचं मेन कारण म्हणजे हे असं आहे की ज्या पालकांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे आणि मुदत संपली असं त्यांना वाटत असेल तर अजूनही दोन दिवस आहेत आणि तुम्ही जर कुठल्याही सा नेट कॅफेमध्ये गेल्या, जवळपासच्या कॅफेमध्ये गेल्या तर तिथं अगदी सहजरित्या हा फॉर्म तुम्हाला भरून दिला जातो. आता हा फॉर्म भरताना तुम्ही कुठली काळजी घेतली पाहिजे ह्या गोष्टी मी थोडक्यात तुम्हाला सांगते. सर्वात पहिलं तुमच्या अपत्याचं आधार कार्ड पाहिजे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड हवं असतं, आईचं, वडिलांचं. त्यानंतर तुमचा इथं राहणार राहणारा पुरावा लागत असतो. त्यानंतर तुमचं घराचं लाईट बिल किंवा म्हणजे पुरावा एक तुम्ही इथले रेसिडेन्स आहात म्हणून. त्यानंतर तुम्ही जिथं राहता त्याच्या त्या एरियाच्या तीन किंवा दहा किलोमीटरच्या आतमधली शाळा तुम्हाला त्या फॉर्म प्रक्रियेमध्ये भरावी लागते. जवळजवळ तिथं ती वीस ते तीस शाळा सिलेक्शनसाठी असतात. त्यामुळे आपल्या कन्व्हिनियंटनुसार तुम्ही अगोदरच सर्च करायला हवं की कुठली शाळा चांगली आहे, कुठली शाळा व्यवस्थित आहे. कारण मग तुम्ही काय होतं की जेव्हा आपण फॉर्म भरायला जातो ना, आपल्याला शाळेचं जर नॉलेज नसेल तर मग काय होतं की आपण अचानक तिथं जातो, गुगल करतो, ज्या शाळा येतात त्या शाळा तीन किंवा दहा किलोमीटर रेडियसच्या आतमध्ये ज्या ज्या शाळांची नावं येतात ती त्या शाळा आपण तिथं टाकतो. आणि मग काय होतं की ज्यावेळेस ॲक्च्युअल आपल्या पाल्याचा नंबर लागतो ना, आपण ती शाळा पाहायला जातो तर आपल्याला कधी कधी ती शाळा आवडत नाही किंवा त्या शाळेला ग्राउंड नसतं, शाळा जास्त बारीक असते किंवा शाळा लांब असते, सुविधा नसते, कन्व्हिनियंट नसतं. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला जाता, आजकाल सगळ्यांकडं मोबाईल आहे, सगळ्यांच्या इथं इंटरनेट आहे, तर तुम्ही अगोदर ना ते सर्चिंग करून ठेवा शाळेंच्या दहा पंधरा शाळा ज्या तुम्हाला माहिती आहेत की इथलं एज्युकेशन चांगलं आहे, इथला स्टाफ चांगला आहे, शाळा चांगली आहे, ग्राउंड चांगला आहे, त्यानंतर कन्व्हिनियंट आहे जायला यायला आणि एरिया चांगला आहे शाळेच्या आजूबाजूचा. तर हे सगळं विचार करून तुम्ही ती लिस्ट काढा दहा पंधरा शाळेंची आणि तुम्ही मग फॉर्म भरायला जा. फॉर्म भरायला गेलं की अगदी अर्ध्याक्षा तासामध्ये आपला पूर्ण फॉर्म भरून होतो. अगदी नवीनच असेल, आपल्याला शाळा कुठल्या टाकायच्या माहिती नसतील किंवा लोकेशन पण ते टाकायला लावतात, आपल्या घरचं लोकेशन पण तिथं टाकायला लागत असतं. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या ही सगळी इन्फॉर्मेशन गॅदर करून गेले की सहजपणे तुमचा हा फॉर्म भरून होतो. तुम्ही घरूनही फॉर्म भरू शकता. आर टी ईचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवर त्यांची म्हणजे तुम्ही जर सर्च केलं ती वेबसाईट असते, त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉर्म निवांतपणे भरू शकता. परंतु जर कॅफेमध्ये गेलं, सायबर कॅफेमध्ये जर गेलं तर त्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले असतात आणि त्यामुळे ते तुम्हाला चांगला सल्ला देतात, पटकन फॉर्म भरून होतो आणि चुका होत नाही आणि आपला नंबर लागण्याचा जो चान्स असतो तो वाढतो. तर अजूनही तुम्ही फॉर्म भरला नसेल तर प्लीज दोन तीन दिवस राहिलेले आहे, तुम्ही नक्की फॉर्म भरा. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये येत असाल तर तुम्ही तो फॉर्म जाऊन नक्की भरा. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की फॉर्म जे आपला जर नंबर लागला तर मग आपल्याला जावं लागतं शाळेमध्ये. शाळेमध्ये गेल्यानंतर दोन तीन दिवसात जायचं, आपलं ॲडमिशन कन्फर्म करायचं. नाहीतर मग पुन्हा ते आपण जर नाही लवकर गेलो, आपल्याला मेसेज येतो त्यांचा की तुमच्या मुलाचा आर टी ईमध्ये इथं इथं नंबर लागला आहे आर टी ई थ्रू, तुम्ही तिथं जा, डॉक्युमेंट सबमिट करा. तर आपण सगळं केलं तर आपल्याला नंबर म्हणजे आपला ॲडमिशन कन्फर्म होतं. परंतु आपण जर मोबाईलकडे लक्ष दिलं नाही, फोन पण येतो त्यांचा, मेल पण येतो त्यांचा, त्याच्याकडे जर लक्ष दिलं नाही आणि आपण जर मिस केलं तिथं जाणं तर काय होतं की मग तो जो नंबर आहे तो सेकंड थर्ड राऊंडसाठी ते कन्सिडर करतात आणि आपलं ॲडमिशन कॅन्सल होतं. आर टी ईमध्ये फॉर्म भरण्यासाठी फक्त थोड्याशा म्हणजे जे काही क्रायटेरिया आहे, पहिला जो आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजेत. दुसरा म्हणजे तुमचं उत्पन्न एक लाखाच्या आत पाहिजे. अगोदर ते उत्पन्न दोन लाखाच्या आत होतं, परंतु आता त्यांनी एक लाखाच्या आत उत्पन्न केलेलं आहे. तिसरं म्हणजे असं की तुमचं तुमच्याकडं केशरी की रेशन कार्ड पाहिजे, म्हणजे बि बिलो पॉवर्टी लाईन जे आपल्याला केशरी रेशन कार्ड मिळतं ते तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड पाहिजे. आणि तुमचं जे तुम्ही जिथं राहता त्याचा तुमच्याकडं पक्का ॲड्रेस प्रूफ पाहिजे. आणि हे सगळे डॉक्युमेंट जर तुम्ही दिले तर तुमचा नंबर लागतो, फॉर्म भरून होतो. तर अजून तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर जा, दोन फेब्रुवारीपर्यंत ह्या फॉर्मची डेट आहे. तुम्ही जर ओपन असाल तरच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागतो एक लाखाच्या आतमधला. तुम्ही अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये असाल, O B C, S C, S T ह्या क याच्यामध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागतं आणि मग तुम्हाला उत्पन्नाचा दाखला नसेल तरीसुद्धा चालतं, म्हणजे तुम्ही जर ह्या कास्टमध्ये येत असाल तर. आणि जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर मात्र तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देणं कंपल्सरी आहे. आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही शाळा निवडता तेव्हा तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की ती शाळा शाळेमध्ये आर टी ईचा रिझर्व कोटा आहे का, म्हणजे आर टी ईची प्रवेश प्रक्रियेसाठी ती शाळा इलिजिबल आहे का, हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही गुगलवर टाकता तुम्ही नीट टाकायचं आहे की आर टी म्हणजे आर टी ईचं जेव्हा तुम्ही गुगलवर सर्च करता स्कूल्स, त्यावेळेस तुम्ही तुम्हाला तिथे येतं की ह्या ह्या schools R T E through admission देतात. तर ही माहिती फक्त तुम्ही फॉर्म भरायला जाताना तुमच्याकडं असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म आहे ना अचूक भरला जाईल आणि तुमचे जे चान्सेस आहेत तुमच्या मनाप्रमाणे शाळा भेटणं किंवा तुम <clears throat> तुमच्या मुलाचा नंबर लागणं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला साध्य करता येतील. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करावा वाटला तर प्लीज व्हिडिओला शेअर करा. नमस्कार.